नमस्कार, Vista News Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण संगमनेर तालुक्यामध्ये राजकारणाच्या या सगळ्या प्रवाहामध्ये असताना संगमनेर तालुक्यातील सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी ज्या भावना आहेत, सामान्य नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यासाठी संगमनेर तालुक्यात आलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील एक गृहस्थ जोडले गेले आहेत. दादा, संगमनेर तालुक्याचा आपण ज्यावेळी विचार करतोय त्यावेळी राजकीय वर्चस्व खऱ्या अर्थाने आपण ज्यावेळी बघतोय ना, त्यावेळी तुम्हाला काय वाटतं, इकडं कोणाचं जास्त राजकीय वर्चस्व दिसून येतं?
आता खरं सांगावं तर इकडं राजकीय वर्चस्व सध्या म्हटलं तर काँग्रेसचंच आहे. तरी आमचे बाळासाहेब थोरात समजा हे झालेले आहेत, सध्या पडलेले आहेत. पण मग शिवसेनेकडून तसं पाहिजे तसं काम होत नाही या साईडला, व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि आता ज्या निवडणुकी लागल्या आहेत त्यात व्हायला पाहिजे कामं वगैरे आता सध्या.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाळासाहेब थोरातांचं आपण नाव घेतलं गेलं. त्यांनी जवळपास 40 वर्षाची त्यांची कारकीर्द आहे या तालुक्यामध्ये. तर 40 वर्षामध्ये त्यांनी कोणत्या प्रकारची विकास कामं केली या तालुक्यांमध्ये?
खूपशी विकास कामं केले इथं. साखर कारखाना त्यांचा, प्रत्येक गोष्ट त्यांच्याच याच्यात आहे, हे झाली आहे. त्याच्यानंतर रोड झालं, हे झालं. त्याच्यानंतर संगमनेर जितकी डेव्हलप झालं आहे ना, मला नाही वाटत दुसरे कोणता तालुका इतका डेव्हलप आहे म्हणून.
मग त्यांच्या माध्यमातून एवढी विकास कामं केली गेली आहेत, मग जर 40 वर्ष त्यांनी सलग सत्ता उपभोगल्यानंतर एवढी प्रकारची विकास कामंसुद्धा केली, पण मग या मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव का स्वीकारावा लागला? त्याचं प्रमुख कारण काय वाटतं तुम्हाला?
तर त्याचे कारण आहेत खूपसे, कसं आहे डायरेक्टली नाही बोलू शकत, पण आहेत कारणं थोडेफार आहेत. आणि त्याच्यानंतर पुढच्या वेळेस सुधार करतील ते, नक्की होऊन जाईल यावेळेस.
विरोधकांकडून या ठिकाणी म्हणजे जे जातीय राजकारण केलं जातं, धार्मिक राजकारण केलं जातं, हा त्यामधला प्रमुख मुद्दा आहे का?
हो, तो तर मुद्दा आहेच, होतच ते आणि ते चालतच राहणार आहे, ते काही मागं पडणार नाही आहे. <laughs>
पण मग हे जातीय राजकारण केलं जातं हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही, हे योग्य नाही आहे. जातीय राजकारण खरं म्हटलं तर केलं नाही पाहिजे, कुठं असो काही असो. पण जातीय राजकारणापासून समाजाने आणि राजकारणींनी साईडला व्हायला पाहिजे आणि विकासाकडे लक्ष द्यायला पाहिजे, मला असं वाटतं.
ते जे आमदार आहेत, जे आता सद्यस्थितीमध्ये आहेत, त्यांनी आतापर्यंत त्यांनी कारकीर्द सुरू झाल्यापासून काही कामं केलेली दिसत आहेत का आपल्याला?
खताळ साहेबांनी केली असतील, मला काही माहीत नाही.
म्हणजे त्यांनी केलेली कामं अजूनपर्यंत सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेली दिसत नाही.
नाही, पोहोचलेली दिसत नाही त्यांची कामे आतापर्यंत सामान्य नागरिकांपर्यंत.
अशाच प्रकारे सामान्य नागरिकांच्या प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. Vista News Marathi, धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.